आणायची ढीगभर देव आणून ठेवल्या तयार. त्यांचं लेक काय करत असते तर काय लेक करत नसते तर हाय असं द्याव चंद्रभागाला नेऊन सोडत्याला. मला त्यांना एवढं सांगायचं आहे, चंद्रभागाला द्याव माझं सासू सासऱ्याचं सोडाय माझ्या सासऱ्यानं आणलं नाही तर. त्यांचं दिवा आहेत, त्यांचं वंश आहेत, चंद्रभागाला सोडायची काय सुद्धा गरज नाही. आम्ही बघा पुजतोय देव आमचं जे आमच्या सासू सासऱ्याचं आहे ती त्यांची परंपरा कडवर जपणार आम्ही, आद्या मध्यात सोडणार नाही. पण तुम्हाला बळ सगळं काय नियोजन केलं फसकटलं का फसकटलंय तर बघा सवासणी घालायच्या ठरल्या होत्या शुक्रवारी, तर आता शुक्रवारी सवासणी रद्द झाल्या त्या. कारण एकच आहे की आपल्याला जायचं आहे आता तुळजापूरला. परडी भेटून आणल्याशिवाय आपल्याला घरी सवासणी घालता येत नाही त्या. त्यामुळे शुक्रवारी जी काय सवासणी घालायची होत्या त्या आता रद्द झाल्या त्या आणि शुक्रवारी जायचं आपल्याला तुळजापूरला. तर तुळजापूरला पहाटे इथनं निघायचं आहे, लवकर गाडीवर जायचं म्हणते तर ह्यांनी. अजून काय होतंय काय माहिती नाही. ज्योती आज म्हणजे ताई मी देवपूजा करते, तुम्ही नुसतं बसून मला सांगा कसं पूजायचं कसं नाही. तर ती चापस ती काय करते काय मला कळ नाही, चापस लागतच लागली करायला.
तपासल्यावर हो झालं ते एवढं मोठं काय मग कुठली जागा कुठं आहे काय तुम्हाला विचारलं सगळं.
हा बर. आता ती काय कर, जिथं ती कासव आहे ती दोन घोड माय बाय पुढे ठेव.
हा ते गोड ना.
कासव घोड माय बाय पुढे ठेवायचं. तुला सांगते की मी कुठं गेली का नाही, सगळं काय असेल ते आलं पाहिजे, शिकवलं पाहिजे, शिकवल्याशिवाय कळत नसतं, येत नसतं.
हा नाही कुठं जा असं म्हणा की मी नसली असली तर मग कोण करायचं, तुमचं ते माहित आहे मला.
<laughs> कुठं बाहेर गेला आला तर तिची तिला तिनं यावं करावं, सगळं यावं माणसाला नडून कुठं म्हणून म्हणायचं आहे बहिणीनं.
तर ती पण बरोबर बरं का,
हा त्यांच्यामध्ये कासव ठेवायचं.
तुम्ही जरी बाहेर गेला आता कधी काय सांगताय
कुठली वेळ कुठली काय सांगता येत नाही, काम अचानक निघते ती. त्यामुळं लवकर लवकरात लवकर आपलंही करायचं. तर बहिणीनं एक आपलं म्हणते स्वामींचं पारायण ही जी काय असतं का नाही ती पण ही करायचं म्हणते. मोर ठेव मोर, हा हा ती लावायचं म्हणते.
पुढं इथं मध्ये
गुरुवार धरून शिना काय असं ती नित्य नियमानं पूजा स्वामींची पण करायची. ज्योती पण म्हणली काय मी पण करते. मग आम्ही दोघी ठरवलंय दोघींनी. आता ती जी काय पुस्तकं ही आहे ती काय आमच्यापाशी नाही ती. ज्यावेळेस आम्ही अक्कलकोटला जाईल त्यावेळेस आणायचं म्हणलं सगळं तिथूनच येताना देवापासूनच हिला पण स्वामींची मूर्ती तिथूनच आणायची. मग तिथून आपण चालू करूया. तर हे सगळं काय असेल ती व्यवस्थित होतंय आपलं, काय कुठलं अडचण येत नाही.
सगळं शुभ शुभ होतंय व जाता. हा
तर शुक्रवारी जायचं आहे तर बघा सकाळी लवकर, सकाळी म्हणून तर पहाटे 3 वाजता उठून डाळ घालून पोळ्याचा स्वयंपाक इथनंच आपलं डाळ घालून इथनं स्वयंपाक न्यायचा करून शिना. तिथं गेल्यानंतर मग काय आहे की होणी ह्यानी म्हणते तिथं भोगी घ्या येईल, पण आपलं पण घरचं काय तर निवत न्यावं असं वाटतंय हाय का नाही, त्यामुळं इथनं न्यायचं आहे.
नको का पाहिजेच. आणि
तर बघा तुम्हाला एक सांगायचं राहिलं, आमच्या मामानं पालीसनं एक मूर्ती आणलेली आहे. मूर्ती एवढी मोठी मूर्ती आहे खंडोबाची, तेव्हा ती खरं आमच्याच्यानं झालं असतं नसतं ही काय माहिती नाही मला पुढचं, पण जी मूर्ती मामांनी आणली ती आमच्याच्यानं आणणं झाली नसती ही मात्र मला माहिती आहे का नाही वर.
बरोबर आहे की.
नाही खरंच.
मामाला आमच्या लय देवाचं याड आणि खंडोबाचं तर याड इतकं मामाला होतं का नाही, लय याड.
कुळस्वामीच आहे हो, कुळस्वामी आहे, आराध्य दैवत आहे, मग खंडोबाची याड राहणारच की.
कुळस्वामी मेन मूर्ती बघा मामाने जी पहिल्यांदा आणली होती इकडे ठेवा अलीकडे थोडी. हा, आणि ती दोन खंडोबाच्या मूर्ती अजून ज्या आहेत त्या ती तिथंच ठेवायच्या, शेजारी ठेवायच्या.
शेजार.
सांगावं लागतं, नीट शिकवावं लागतं बहिणीनं. तर बघा आपलं कुठपर्यंत आलतं जायचं आहे. मग इथनं पाच पळ्याच ताट न्यावं म्हणते या. दोघंच जाणार आहे आम्ही, मी ह्यांनीच जाणार आहे. आता सगळी काय जायची काय गरज नाही.
सगळ्याची गरज नाही, पण गारठेचं कसं जायचं गाडीवर हे
हा ना
हा
पहिलं कोडं पडलं या. कारण 7 वाजल्या, संध्याकाळच्या 6 वाजल्या की गारठं लागतंय आणि दिवस उगवला म्हणजे 9 वाजल्या तरी गारठं अंगातनं निघत नाही.
आता तुम्हाला आता गारट म्हणून चालत नाही, हाताला हात मोजी आणायचं, घालायला गार लागतंय तर गाडी चालवायला हात मोजी घालायचं, पण तिथं लवकर गेलं पाहिजे आपल्याला.
जेवढं लवकर जाताल दर्शन चांगलं.
माझ्या ताकद आहे का तरीच तर मी कशी उभी करते आहे का माझ्यात तेवढी ताकद?
हाय की मग तुला आता 2 दिवसात गाडी शिकवतो म्हणजे तुला राहत चालवाय रस्त्यानं काय अडचण नाही.
नाही ना, 2 दिवसात कोणचा तर ड्रायव्हर जाईल ना तुळजापूरला, काय लागलाय सांगायला?
4 पदरी हव्या एकाकडे जायचं, सिटी आली की मी घेतो, सिटीतनं बाहेर निघाल्यावर रिकामा रस्ता असतो तुला देतो.
चालतंय,
तर तुमची कविता शिकणार आहे गाडी आणि तुम्हाला तर म्हणलंय तिला गाडी लवकरच घेऊन द्यायची आहे. पण आता आई अंबाबाई ती योग कधी आणते ती माहित नाही, पण लवकरच येणार आहे.
ती माहित नाही. अहो माहित कसं नाही बहिणीनं, हेच ऐकू नका, माहित नाही ना. आई अंबाबाईनं सांगितलं या कधी येईल कधी नाही, सगळं काय झालंय फिक्स, फक्त थोडं अडकलंय तेवढं झालं का नाही, बाहेर निघलं का नाही, लवकरात लवकर ती पण गाडी आपल्यात येते या, काय अडचण नाही बरं का. फक्त आता बघा एक महिना 15 पंधरवाडा किंवा महिनाभर जाईल ह्या गोष्टीला. आधी आपल्याला ही देवाचं काय असेल ते काम करून घ्यायचं आहे, मग ती पुढचं बघायचं आहे.
स्वामींना कुठं ठेवतं ताई तुम्ही?
आली का ठेवायचं बाय ती ह्याची मूर्ती उचल की ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये स्वामींची मूर्ती ठेवायची.
ये
हा तिथं हातर की स्वामींचं गादी तिथं हातर ठेव तिथं, काय नाही एवढं चापतायचं काय, तू लोकांच्या देव पुसती का, तुला कोण काय म्हणायला लागले एवढं भियायला?
हे काढू मग इथं ठेवा. अहो
ह्यांनी काय म्हणत नाही तर मी हाय ह्यांना भीती जरा बाबूजीला,
चुकी झाल्यावर माझी मी बघतो की बोलायचं.
म्हणून म्हणलं
त्यांना भीती त्यामुळे जरा बोलते.
व्यवस्थित झालं पाहिजे हा.
हा
आताच पुढं
माणूस कोणाला तर भिवून लटपटलं पाहिजे, चटपटलं पाहिजे.
भ्या ही म्हण, भ्या पाहिजे हाय का नाही?
काय स्वामींना
हाय असं उचलून ठेव कोणत्या पंचामृतांना हे करून.
बघ.
उद्या आहे बुधवार, परवा दिवशी गुरुवारी घालायचा अभिषेक सगळ्या देवांना. काय आपल्याला दही दूध एकात आणायचं नाही, गुलाबजलचं पाणी आहे, मध आहे, सगळं आहे, गौमूत्र आहे.
गुलाबजल झालं की सगळं काय त्यात येतं, गुलाबजल मध्ये सगळं आपलं दही आहे, मध आहे, सगळं काय असेल ते आहे. गुरुवारी आपलं आमुषा पण त्या दिवशीच लागते, त्यामुळं सगळं काय असेल ते त्या दिवशीच घ्यायचं. पण उद्याच्याला काय म्हणलं, हिला लवकर जरा देवपूजा करूया आणि गुरुवारची पण पूजा करूया.
होय.
ठेव तिथं मूर्ती हळूच.
काय हे जावा जावांचं देवपूजा चालू आहे त्या. 4 दिवस झालं जावा जावा स्वयंपाक करते त्या. 4 दिवस झालं जावा जावा देव पूजते त्या.
काय भोकली जरा जायला लागली तुम्ही
जायला लागलो,
काय ह्यांचं चाललंय मला काय कळलं नाही नुसतं.
वाटायला लागलंय मला हा? म्हणून म्हणलं थोडं जरा
जायला लागलो बाहेरचं जळायच्या आधी घरातच या.
काय कुठं फिराय दोघी जण जाते त्या, लोकाया बुरीच्या बागात जाऊन बोरं खाते त्या आणि भांडणं घरला आणते त्या.
जळल्याला वाटायला लागलं.
काय तुमचं चाललंय?
काय नाही बघा, आमचं चांगलं चाललंय का नाही सांगा तुम्हाला काय पाहिजे?
काय तुमचं चांगलं चाललंय?
नाही, त्यांचं पहिल्यापासून विचार तसं होतं बरं का. मला पण माहित आहे त्यांचं, कारण हे अगोदर पण आपल्याला आपल्या भांडणा अगोदर सुद्धा म्हणलं होतं तुम्ही दोघी एक असला ना काय टेन्शन नाही. पण झालता विषय काय तर थोडा इकडं तिकडं झालं, आमची भांडणं झाली, त्यात वाद विवाद वाढत गेलं लय, म्हणजे ते आठवत लय झालं.
वाढत गैरसमज वाढत गेलं, एकामेकाचं वाद वाढत गेलं, पण ती पण वाईट संकट स्वामींनी सारलं की सांग वेळ येते आपण जरा त्यात कट काढावं लागते काय तरी.
चालेल.
होय,
हम्म.
आत्या मामाला खोडं होतं आमच्या माघारी सुना देव पुसतेले का नाही त्या. आणि हा, आणि अजून दुसऱ्यांना सुद्धा खोडं होतं म्हणायची ढीगभर देव आणून ठेवल्या तयार.
बघत असतील ती काय हो का सगळं.
त्यांचं लेक काय करत असते तर काय लेक करत नसते तर हाय असं द्याव चंद्रभागाला नेऊन सोडत्याला. मला त्यांना एवढं सांगायचं आहे, चंद्रभागाला द्याव माझं सासू सासऱ्याचं सोडाय माझ्या सासऱ्यानं आणलं नाही तर त्यांचं दिवा आहेत, त्यांचं वंश आहेत, चंद्रभागाला सोडायची काय सुद्धा गरज नाही. आम्ही बघा पुजतोय देव आमचं जे आमच्या सासू सासऱ्याचं आहे ती त्यांची परंपरा कडवर जपणार आम्ही, आद्या मध्यात सोडणार नाही. पण तुम्हाला बळ येतंय बोलायला, ती बळ तुमचं मोडायचंय तोडायचंय आम्हाला. किती दिवस आम्हाला असं वाईट बोलताय तीच बघायचं आहे.
अव जी ना आतापर्यंत नाही ना ती त्यांच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देत नाही, एवढं मात्र होणार.
हा हा, बोलून वाईट पण एवढं बोलते ती, ह्यांच्याच्यानं होत नसतं, त्यांचा काय ती घास आहे काय. अहो लय काय काय बोलले ती, पण त्यांचे तोंडा आपण करून दाखवले ना म्हातारं पडते ती. अहो ही कारण केल्यावर तर म्हणता एवढा त्यांना वाईट वाटलंय, एवढा त्यांचा धूर निघला या, असाच धूर तुमचा निघू द्या ना, असंच आम्हाला बळ आमच्या सासू सासऱ्याचा आशीर्वाद आहे, असंच बळ येऊ सगळ्या देवांचा आशीर्वाद आहे आमच्यावर. कारण की आम्ही कपट नाही, मनानं मोकळं आहे, देवावर आमचा विश्वास आहे. आम्ही कुणाचं वाईट व्हावं असं वाटत नाही, कुणाच्या घरात भांडणं लागावं ती त्यांचं वाटोळं व्हावं असं सुद्धा वाटत नाही. पण आमच्या घरात जरा चांगलं चाललं की आमच्या घरात येऊन मिठाचा खडा टाकणारी तर लय अगो बाई लगी म्हणते ती, हा या का चुलीवर करते ती खाते ती, काय भानगड चालली आहे त्यांचं, काय चाललंय नेमकं काय कळना या, वाईट राहते ती एका चुलीवर करून खाते ती. हेच हेच तुम्हाला सांगायचं आहे. आमचं तुम्हाला गाणं कवाच कळणार नाही आणि कळू पण देणार नाही आम्ही कसं आहे आणि का आहे काय तुमची कशी दाखवा.